नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगितलेलं होतं की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लवकरच अपडेट येणार आहे. तर तो अपडेट आलेला आहे, परंतु तो अपडेट अपूर्ण आहे. परंतु जो आलेला आहे तो आपण बघा आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या येणाऱ्या अडचणी आहेत तर त्या नक्कीच अजून पुन्हा अपडेट येणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या खूप साऱ्या ज्या अडचणी आहेत के वाय सी संदर्भातल्या तर त्या दूर होणार आहेत. तर बघा, आजचा जो अपडेट आलेला आहे ते त्या अपडेटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आतापर्यंत आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर ज्यावेळेस आपण डेली ट्रॅकर भरत होतो तर डेली ट्रॅकर भरल्यानंतर जर तुम्ही इथं पाहिलं तर इथे आपल्याला समूह फोटो म्हणजे आपण ज्यावेळेस मुलांचा फोटो काढत होतो तर तेव्हा आपल्याला हेड काउंट अशा पद्धतीनं येत होतं. म्हणजे ते मोबाईल मुलांच्या जे मुलांचे चेहरे किंवा मुलांचे जे डोकं दिसत होते त्याच्यावरनं त्यांची काउंट होत होती, म्हणजे त्यांची संख्या ही मोजली जात होती. अचूक व्यवस्थित काढली असेल तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये. परंतु गेल्या आठ दिवसापासून जर आपण पाहिलं तर आपल्या लाभार्थ्यांचे जरी फोटो आपण अचूकरित्या काढलेले असले, अगदी गोलात जरी काढले असले तरी आपल्या मुलांचे फोटो हे काउंट होत नाही. तर तुम्ही जर पाहिले बघा, तुम्हाला मी सांगितलेलं होतं की आपल्याला कशा पद्धतीचा फोटो काढायचा, मग तो तो देखील तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला काढायचा होता. तर आपल्याला अशा पद्धतीने मुलांना गोलात बसून अगदी गोल करून जेणेकरून जी मुलांची जी चेहरे आहेत ते सगळी आपल्याला ॲक्युरेट जी आहे ती दाखवत असेल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोल करायचा होता आणि असे गोल करून आपल्याला फोटो हे मुलांचे काढायचे होते. तर अशा पद्धतीने आपल्याला जर फोटो अचूक काढले तर आपले जे हेड काउंट आहे तर जेवढे मुलं तुमचे आहेत ते एक एक मुलांचा अशा पद्धतीने काउंट होऊन ते मुलांची संख्या आपल्याला दिसत होती. परंतु जर तुम्ही आता पाहिलं तर त्याच्यामध्ये तोच बदल झालेला आहे की आता आपल्या मुलांचं सध्या टेम्पररी म्हणजे तिथं दिलेलं आहे त्यांनी की टेम्पररी बघा head count head count feature is temporary unavailable, म्हणजे आपल्याला त्यांनी आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सध्या तरी चालू पुरता तरी ते जे हेड काउंटचं आहे तर ते सध्या तरी बंद केलेलं आहे. हा अपडेट आलेला आहे. बाकीचं दुसरं काही त्याच्यामध्ये बदल नाही, फक्त एकच अपडेट आलेला आहे आणि अपडेट आपल्याला तेवीस पॉईंट चार हा अपडेट आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जसा व्हिडिओ बघाल तसा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जाऊन लगेच अपडेट करून घ्या. आणि आपल्याला हे जे हेड काउंटचं आहे तर ते ऑप्शन सध्या तरी आपल्याला त्यांनी बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला हेच अपडेट आलेलं आहे. तर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो पण अपडेट येतो तो अपडेट लगेच करत चाला. आणि आपल्या खूप साऱ्या समस्या आहेत तर त्याच्यासाठी देखील लवकरात लवकर अपडेट हा येणारच आहे, हे मी तुम्हाला काल पण सांगितलेलं होतं. तर आपल्याला सध्या हा अपडेट आलेला आहे, कदाचित ती देखील अडचण दूर झाली असेल, परंतु तसं अपडेटमध्ये म्हटलेलं नाही. परंतु हा अपडेट आलेला आहे तर तुम्ही अपडेट करून घ्या आणि भविष्यामध्ये जो येणारा अपडेट आहे तो देखील लवकरच येणार आहे. आणि मी म्हटलेली होती तुम्हाला की आपल्याला पालकांचं आधार कार्ड लावून नोंदणी आपण सहज करू शकतो. जरी तुमच्याकडे मुलांचं आधार कार्ड असेल तरी ते मुलांचं आधार कार्ड न वापरता तशी नोंदणी करू नका. तशी नोंदणी करत असताना अडचण येत आहे आणि के वाय सी करायला देखील अडचण येत आहे. तर आम्ही सगळ्यांना सांगेल की आपण पालकांचं म्हणजे तुम्ही आई वडील किंवा घरातील जे पालक असतात, आजी आजोबा, तर कोणाचंही आधार कार्ड वापरून नोंदणी जर केली तर ती नोंदणी पण होते आणि आपल्याला ई के वाय सी करायला देखील अडचण येत नाही. तर ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या होत्या. तर तो व्हिडिओ देखील मी लवकरच करते. तुम्ही जर म्हटलं तर उद्या तो व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी येईल. तर तोपर्यंत आपण ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.